मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शाळांच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये वाढ, यादी जाहीर. जाणून घ्या सविस्तर यादी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये शाळांना एकूण 129 दिवस सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये रविवारचा समावेश आहे. या नियोजनामुळे वर्षात 220 दिवस अध्यापनाचे असतील. सुट्ट्यांच्या तपशील पहा मित्रांनो, इथं आपण दिलेला आहे. संख्या दिवस: रविवार 53, सण उत्सव 67, दिवाळी सुट्ट्या 12, एकूण सुट्ट्यांमध्ये समाविष्ट. उन्हाळी सुट्ट्या जवळपास 44 आणि एकूण सुट्ट्या आहेत 129. परीक्षा आणि उन्हाळी सुट्ट्यांचा कालावधी. मित्रांनो, परीक्षा ही पहिली ते नववीच्या परीक्षा पूर्वी एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात पूर्ण होत असत. आता या परीक्षा 8 ते 25 एप्रिल या कालावधीत घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. उन्हाळी सुट्टी 25 एप्रिल नंतर ते 14 जून या कालावधीत शाळांना सुट्टी असणार आहे. सीबीएसई शाळांच्या दिवाळी सुट्ट्यांमध्ये वाढ. मित्रांनो, यंदा दिवाळीच्या सुट्ट्या कमी दिल्याचा आरोप झाल्यानंतर शिक्षण उपसंचालकांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अचानक वाढ करण्यात आली आहे. शिक्षण विभागाचे परिपत्रक. शिक्षण विभागाने 15 सप्टेंबर रोजी परिपत्रक निर्गमित केले होते, ज्यानुसार सीबीएसई शाळांना दिवाळी, ख्रिसमस तसेच उन्हाळी सुट्ट्या देणे अनिवार्य आहे. दिवाळी सुट्ट्यांचा अनिवार्य कालावधी हा 18 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर, ख्रिसमस सुट्ट्या 22 ते 25 डिसेंबर. उल्लंघन केल्यास अनेक शाळांनी केवळ 28 ऑक्टोबर पर्यंत दिवाळी सुट्ट्या जाहीर करून नियमाचे उल्लंघन केले होते. मागणी आणि इशारा काय पहा मित्रांनो, सीबीएसई स्कूल स्टाफ वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष दीपाली डबली यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत शिक्षण विभागाला पत्र पाठवले होते. यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक माधुरी सावरकर यांनी 1 नोव्हेंबर पर्यंत दिवाळीच्या सुट्ट्या द्याव्यात, अन्यथा कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा दिला आहे. शाळा सुरू होण्याची तारीख 2 नोव्हेंबरला रविवार येत असल्याने आता सर्व सीबीएसई शाळा ह्या 3 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. 25 सप्टेंबरच्या परिपत्रकाचे काटेकोरपणे पालन न करणाऱ्या शाळांविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.